माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक दिव्यांग दिन विशेष. दिव्यांगांसाठी रोजगार कायद्याची गरज. अनेक सुशिक्षित दिव्यांग बेरोजगारांना प्रतीक्षा. समाज व प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे दिव्यांग वंचित. बुलढाणा. जागतिक दिव्यांग दिन, ज्याला दिव्यांग व्यक्तीचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून ओळखले जाते. दरवर्षी तीन डिसेंबर रोजी जागतिक स्तरावर हा दिवस साजरा केला जातो. दिव्यांग व्यक्तीच्या समावेशाशी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्याचं समर्थन करण्यासाठी हा दिवस चिन्हांकित केला जातो. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन घोषित केला. जागतिक दिव्यांग दिनाचा इतिहास. जागतिक दिव्यांग दिन वार्षिक निरीक्षणाची घोषणा संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सर्वसाधारण सभेच्या ठरावाद्वारे केली होती. हे वार्षिक निरीक्षण सर्वसाधारण सभेच्या ठराव त्रेचाळीस स्लॅश तीन अन्वये घोषित करण्यात आले. समाजाच्या सर्व क्षेत्रातील दिव्यांग लोकांचे हक्क आणि कल्याण यांना प्रोत्साहन देणे हा त्यांचा उद्देश आहे. समाज आणि विकासाच्या सर्व क्षेत्रात दिव्यांग व्यक्तीचे हक्क आणि कल्याण यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक जीवनातील प्रत्येक पैलूमध्ये दिव्यांग व्यक्तीच्या परिस्थितीबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जागतिक दिव्यांग दिनी दिव्यांगाच्या कल्याणाची चर्चा हा या दिवसाचा उद्देश आहे. समाजातील उपेक्षा आणि न्यूनगंड रोखण्यासाठी या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. हा दिवस कला प्रदर्शन, चित्रांची गॅलरी इत्यादीसह साजरा केला जाऊ शकतो. दिव्यांग व्यक्तींना सन्मान देणारे कार्यक्रम आयोजित करून त्यांना समाजात समान वर्गाची वागणूक देऊन जनजागृती करता येईल. दिव्यांगाच्या कार्याचं कौतुक करून त्यांना पुरस्कार देऊन त्या दिवसाचे महत्त्व वाढतं. हा मूळ उद्देश जागतिक दिव्यांग दिनाचा आहे. दरवर्षी जागतिक दिव्यांग दिवस साजरा केला जातो, परंतु हा दिवस दिव्यांगांसाठी या दिवसापुरताच मर्यादित राहतो. या दिवशी त्यांच्या समस्यांचा ऊहापोह केला जातो, परंतु मूळ समस्या जाणून घेऊन त्याचा सखोल अभ्यास करून त्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न होताना दिसत नाही, ही खंत दिव्यांग व्यक्त करतात. दिव्यांगांचा सर्वात मोठा यक्ष प्रश्न हा कायमस्वरूपी रोजगाराचा आहे. दिव्यांग दिन साजरा करण्याचे शासकीय आदेश असतानाही अनेक संबंधित कार्यालय हा दिवस साजरा होत नाही व जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडून दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांची फेरी काढून दिव्यांग दिन साजरा करण्यात येतो. शाळेतील बालदिव्यांग वगळता जिल्ह्यातही दिव्यांगांची संख्या पन्नास हजारहून अधिक आहे, परंतु ग्रामीण व आदिवासी भागातील दिव्यांग व्यक्तींना सामावून जागतिक दिव्यांग दिवस साजरा होत नसल्याने जिल्हा परिषद प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. महानगरपालिका ही जागतिक दिव्यांग दिवस राबवण्यासाठी उदासीन असल्याचे दिसून येते.
अगदी ग्रामपंचायतपासून मंत्रालयापर्यंत हा दिवस साजरा व्हावा अशी दिव्यांगांना आशा आहे. केंद्र सरकारने त्यांचे हक्क व अधिकार अबाधित राहावे व समाजात त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिव्यांग अधिकार कायदा दोन हजार सोळा केला आहे. परंतु या कायद्याच्या काटेकोरपणे अंमलबजावणीसाठी समाजव्यवस्था व प्रशासन अद्यापही अनभिज्ञ असल्याचे दिव्यांग व्यक्तींना समाजात वावरताना आढळून येते. शारीरिक आव्हाने असलेल्या या वर्गास बेरोजगारीची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावते. समाज, प्रशासन या बरोबरच सामाजिक संस्था ही यांच्याकडूनही फारसे प्रयत्न होताना दिसत नाही. यासाठी सरकारने जागरूकता निर्माण करण्यासाठी पावले उचलणे आवश्यक आहे. जागतिक दिव्यांग दिवस नुसता साजरा करून चालणार नाही, तर त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दिव्यांग रोजगार कायदा करून प्रत्येक दिव्यांगास कुवतीप्रमाणे कायमस्वरूपी हक्काचा रोजगार उपलब्ध करून दिल्यास खऱ्या अर्थाने दिव्यांग दिवस साजरा केल्याचे सार्थक होईल. खाजगी कंपन्या व आस्थापना मध्येही दिव्यांगांना घेतल्यास पाच टक्के आरक्षण केंद्र सरकारने दिले आहे व दिव्यांगांना कामावर घेतल्यास करात सवलतही दिली आहे. परंतु असे असताना ही कंपनी या दुर्लक्षित व वंचित घटकांस सामावून घेण्यासाठी उदासीन आहे. सरकारने कडक धोरण अवलंबल्यास राज राज्यातील औद्योगिक विकास महामंडळ परिक्षेत्रात असलेल्या प्रत्येक कंपनीत पाच दिव्यांग व्यक्तींना रोजगार उपलब्ध होण्यासाठी मोठी मदत होईल. त्याचबरोबर दिव्यांग महिलांना रोजगार मिळावा यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालय, इमारती, जिल्हा परिषद शाळा, जिल्हा रुग्णालय, महानगरपालिका, उपजिल्हा रुग्णालय, नगरपरिषद व ग्रामपंचायत बस स्थानक, सिटी बस स्थानक आदी शासकीय कार्यालय जवळ जनरल स्टोअर्ससाठी जागा उपलब्ध करून दिल्यास दिव्यांग महिलांनाही हक्काचा रोजगार मिळेल व त्या ही समाजाच्या मुख्य प्रवाहात येतील. आजही दिव्यांगाची सर्वच ठिकाणी होणारी हेळसांड ही वेदनादायी अशी आहे. दिव्यांगांना जिल्हा परिष परिषदेकडून मिळणारा निधी ही अतिशय तुटपुंजा असल्याने ग्रामीण भागातील सर्वच दिव्यांगांना मिळत नाही. दिव्यांगांची संख्या व शासनाकडून मिळणारा निधी यांचा आपण सखोल अभ्यास केल्यास आपल्या लक्षात येईल. तसेच या वर्गास आजच्या महागाईच्या काळात संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान पंधराशे रुपये दिले जाते व तेही वेळेवर न मिळता तीन महिने वाट पाहावी लागते. अशा अनेक समस्यांना दिव्यांगांना समाजात वावरताना कायम भेडसावत असतात. तुटपुंज्या शासकीय योजनांचा लाभ देण्याऐवजी कायमस्वरूपी स्वरूपी रोजगारांचा प्रश्न मार्गी लावल्यास दिव्यांगांना सुगीचे दिवस येतील. अनेक दिव्यांगांना रोजगार नसल्याने ते विवाहापासूनही वंचित आहेत. दिव्यांग कल्याण मंत्रालय होऊनही दिव्यांगाचे प्रश्न व समस्या जैसे थे आहे. तरी हा जागतिक दिव्यांग दिन साजरा होत असताना सरकार या घटकांचा मूलभूत गरजा असलेल्या कायमस्वरूपी रोजगारांचा प्रश्न निश्चितच सोडवेल या अपेक्षेसह सर्व दिव्यांग बंधू भगिनींना जागतिक दिव्यांग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राजेश पुरी. धन्यवाद.